नमस्कार, मी भगवान कुलकर्णी. Brahma Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आपण बारावीनंतर पुढे काय, त्याच्यामध्ये आपण मागच्या वेळी सायन्स या विषयावर बोललो होतो, तर त्याच्यामध्ये पण आपण वेगळ्या वेगळ्या विषयांवर बोलणार आहोत किंवा एक वेगळा व्हिडिओ आपण त्या संदर्भामध्ये करणार आहोत. म्हणजे मा माझा विचार मा माझा प्रयत्न आहे तज्ज्ञांकडनं त्याच्यावर काय काय करता येतं, पण एक न नीट न जिस्टमध्ये मी प्रत्येक विषयाला चा हात माझा जे काही नॉलेज आहे त्या नॉलेजप्रमाणे मी करायचा शंभर टक्के प्रयत्न करेल. आजचा विषय म्हणजे आपण मागच्या वेळेस सायन्सबद्दल बोललो, आज कॉमर्सबद्दल बोललो बोलू. जसं मी म्हटलं की सायन्समध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत काय, आणि सायन्सचा आपल्या डे टू डे लाईफवर परिणाम आहे. तसंच कुठलीही गोष्ट, मग ती व्यवसाय असो, सामाजिक संस्था असो किंवा काहीही असो, तर पैसे हे प्रत्येक ठिकाणी लागतात आणि हिशोब हा प्रत्येक ठिकाणी लागतोच. कॉमर्स म्हणजे हा कॉमर्स हा विषय हा प्रत्येक ठिकाणी येतोच. म्हणजे प्रॉफिट लॉस या सगळ्या गोष्टी येतात, बेरीज वजाबाकी वगैरे हे सगळं येतं त्याच्यामध्ये. आता कॉमर्स करून आपल्याला काय करता येतं, म्हणजे बारावीनंतर आपण कॉमर्सचं काय करू शकतो. बारावीनंतर बेसिक कॉमर्सचं आपण काय करू शकत असू तर आपण पहिली गोष्ट म्हणजे बी कॉम करू शकतो, बॅचलर ऑफ कॉमर्स. त्याच्यानंतर बी बी ए करू शकतो बारावीनंतर. या सगळ्या गोष्टीला ओपन टेस्ट वगैरे लागतात. आणखीन तसंच आपण बारावीनंतर फाउंडेशन कोर्स देऊन कंपनी सेक्रेटरी आणखीन तुमचं सी ए पण करू शकतो, म्हणजे सुरुवात करू शकतो. म्हणजे एखादा हुशार माणूस असेल तर तो त्याचं बी कॉम आणखीन सी ए एकत्र करू शकतो. अशी केर अशी झालेली अशी हुशार लोकं आपल्याकडे आहेतसुद्धा काय, आणि ही खूप हुशार मंडळी असतात त्यांना, आणि त्याला स्कोप पण भरपूर आहे. आता नुसतं बी कॉम करून आज अनेक लोकं बी कॉम झालेली लोकं आहेत, पण ह्या लोकांना नोकऱ्या मिळत नाही आहेत. कारण नुसतं बी कॉम होऊन होत असताना ह्या बी कॉम झाल्यानंतर ह्या खा ह्याला खरोखर बॅलन्स शीट किंवा त्या कॉमर्सचं ज्ञान आहे का? म्हणजे माझे एक चार्टर्ड अकाउंटंट मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की कॉमर्समध्ये तुम्हाला फेल व्हायचं असेल तर तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागतात फेल व्हायला, नाही तर काही न करतासुद्धा कॉमर्समध्ये पास होणारी लोकं आहेत. असो, आपल्याला त्या ह्याच्यात जायचं नाही, आपल्याला आपला आपल्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला काय करता येऊ शकतं कॉमर्सचं. माझं प्रत्येक कॉमर्सच्या माणसा माणसाला माझं एक सजेशन आहे की त्यांनी कॉमर्स हे करताना की म्हणजे बी कॉम करताना त्यांनी एखाद्या चार्टर्ड अकाउंट म्हणजे त्यांनी एक ध्येय ठरावं की हे बी कॉम करून त्याला करायचं काय आहे. म्हणजे बी कॉम करून त्याला स्टॉक मार्केटमध्ये जायचं आहे, बी कॉम करून त्याला ऑडिट करायचं आहे, बी कॉम करून त्याला टॅक्सेशन करायचं आहे, किंवा बी कॉम करून त्याला फॉरेक्स एक्सचेंज म्हणजे फॉरेक्स याच्यामध्ये जायचं आहे, वेल्थ याच्यामध्ये जाय वेल्थ याच्यामध्ये जायचं आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे इन्शुरन्सच्या ह्याच्यामध्ये जायचं आहे का, तुमच्या म्युच्युअल फंडच्या ह्याच्यामध्ये जायचं आहे, कारण हे ऑप्शन्स आहेत. का बँकेमध्ये जायचं आहे, वेगवेगळ्या बँका आहेत, त्या बँकांमध्ये जायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आत्मसात करायला पाहिजे, ठरवायला पाहिजे. म्हणजे तुम्ही, माझं म्हणणं असं, बी कॉम करताना तुम्हाला खूप वेळ असतो. तर बी कॉम करताना तुम्ही समजा तुम्हाला टॅक्सेशन करायचं असेल तर तुम्ही एखाद्या चार्टर्ड अकाउंटंट जो टॅक्सेशन करत असतो, टॅक्सेशनची माहिती असते, तो टॅक्स त्याच्याकडे तुम्ही टॅक्सेशनची पार्ट टाईम नोकरी करा तुम्ही आणि त्याच्याकडनं ते सगळं शिका. काय म्हणजे तल एक तर तुम्हाला काय म्हणतात त्याला, ऑन the job training मिळेल तुम्हाला, परत तुम्हाला पैसे पण मग दोन पाच हजार का होईना पण तुम्हाला ते मिळतील, आणखीन तुम्हाला त्याच्यामध्ये शिकता येईल आणि ते शिकून तुम्ही पुढे तुमचं तुमची रू तुमचा लाईन हे करता येईल तुम्हाला. म्हणजे बऱ्याच लोकांना जरी सी ए करता आलं नसलं तरी ते ऑडिट किंवा टॅक्सेशनचे वगैरे ते मास्टर असतात, समजलं. म्हणजे ते ह्याचा व्यवसाय हा चांगला करू शकतात. आणि म्हणून मग त्यांनी बी कॉम करताना त्यांनी एखाद्याला शेअर मार्केटमध्ये काम करायचं असेल तर त्यांनी एखाद्या शेअर ब्रोकरकडे जावं आणि साईड बाय साईड शेअर मार्केटचे प्रायव्हेट कोर्सेस पण करावे. माझ्यामते काही युनिव्हर्सिटीजनी आता शेअर मार्केटचे पण कोर्सेस सुरू केलेले आहेत. काय तर तसं यांनी ते शेअर मार्केट शिकावं, शेअर मार्केटचे कोर्सेस करावे. आणखीन जेव्हा तुम्ही बी कॉम होऊन बाहेर पडाल त्यावेळेस तुम्हाला ह्याचं पण काय म्हणतात त्याला, गणिताचं, फायनान्शियल कॉमर्सचं पण तुम्हाला नॉलेज असू श असेल. आणखीन तुम्ही शेअर मार्केट कसं खेळतात ते पण तुम्हाला करता येईल. ज्याला टॅक्सेशन करायचं असेल त्यांनी डी टी एल करावं, म्हणजे लॉ, टॅक्सेशनचे लॉज तुम्हाला सगळे कळतील. ज्याला इन्शुरन्समध्ये जायचं असेल त्यांनी इन्शुरन्समध्ये म्हणजे I R D एच्या परीक्षा द्याव्या त्यांनी त्याच्यामध्ये. आणि एखाद्या इन्शुरन्स कंपनीमध्ये, आता खूप मोठ्या इन्शुरन्स कंपनी निघाल्या आहेत, त्यांच्याकडे तुम्हाला पार्ट टाईम काम मिळतं आहे का बघावं आणि तिथे तुम्ही त्यांना हे करा. कारण इन्शुरन्समध्ये सुद्धा नुसतं इन्शुरन्स मार्केटिंग हा विषय नाही आहे. इन्शुरन्समध्ये सुद्धा बॅकएंडला भर म्हणजे त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. बॅकएंडला भरपूर गोष्टी आहेत की ज्या इन्शुरन्सचा भाग आहे. म्हणजे इन्शुरन्समध्ये सुद्धा जवळजवळ एक पाच सहा तुम्हाला गोष्टी असू शकतात त्याच्यामध्ये. त्याच्यावर मी तुम्हाला एक वेगळा शंभर टक्के व्हिडिओ बनवणार आहोत. म्युच्युअल फंड, बऱ्याच लोकांना बी कॉम म्हणजे म्युच्युअल फंडच्या पण हल्ली परीक्षा द्याव्या लागतात म्युच्युअल फंड मार्केटिंगसाठी. पण नुसतं म्युच्युअल फंड मार्केटिंग नाही आहे, म्युच्युअल फंड मार्केटिंग आहे, ते पैसे आलेले ते गुंतवायचे कसे, ते द्यायचे कसे, त्याला सेबीचं काय रेग्युलेशन आहे काय, आणि त्याच्यात सेबी, आता तुम्हाला स्टॉक एक्सचेंज करायचं असेल तर सेबीचे लॉसुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्युच्युअल फंड करायचं असेल त्यालासुद्धा सेबीचे लॉ तुम्हाला मा माहिती असणं गरजेचं आहे. तर ह्याचासुद्धा तुम्ही साईड बाय साईड अभ्यास करून हे सेबीचे लॉ, म्युच्युअल फंडचे लॉ ह्याचा तुम्ही अभ्यास करून ते करायला पाहिजे. कारण त्याचा तुम्हाला पुढे जाऊन म्हणजे नोकरी करायची असेल तर ह्या म्युच्युअल फंडच्या फंड्समध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला खूप उपयोग होईल आणि तिथे तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकेल. म्हणजे प्रत्येकालाच बी कॉम होऊन एम बी ए वगैरे करता येतं अशातला भाग नाही, कारण एम बी एला पैसे पण लागतात तेवढे. पण हे तुम्ही केलं तर तुम्हाला एक स्टेपिंग स्टोन मिळू शकतो तिथे आणि म्युच्युअल फंडच्या ह्याच्या ठिकाणी वगैरे तुम्हाला चांगल्यापैकी तुम्हाला हे मिळू शकतात. तसंच तुम्ही हाऊसिंग फायनान्स एक फार मोठा बिझनेस आहे आपल्याकडे. तुम्हाला कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये नोकरी करायची असेल तर तुम्हाला तो कॉपरेटिव्ह लॉ, म्हणजे महाराष्ट्रात करायचं असेल तर एम सी एस जो कायदा आहे, महाराष्ट्र कॉपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट, त्याचा तुम्हाला अभ्यास असायला पाहिजे. प्रायव्हेट बँकिंगमध्ये प्रायव्हेट बँकिंगचा एक वेगळा विषय आहे, त्याच्यामध्ये R B I R B I act येतो, बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट येतो. बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट आणि आर बी आय ॲक्ट हा दोन्ही ह्या तिन्ही गोष्टीला येतो, म्हणजे तुमच्या नॅशनलाइज बँकांनासुद्धा येतो, ह्याला कॉपरेटिव्ह बँकांनासुद्धा येतो आणि प्रायव्हेट बँकांनासुद्धा येतो. पण प्रायव्हेट बँकांमध्ये तुम्हाला मेरिटवर ॲडमिशन मिळू शकते. तुम्ही हुशार असलात तर तुम्हाला हे मेरिटवर ॲडमिशन मिळू शकते प्रायव्हेट बँकांमध्ये, नंबर एक. पण तुम्हाला नुसतं बी कॉम नाही, त्याला तुम्हाला प्रायव्हेट बँकांमधलं तुम्हाला बाकीच्या गोष्टींचं पण नॉलेज असलं पाहिजे आणि त्यांच्या त्या परीक्षा वगैरे असतात ते हे करून तुम्हाला आतमध्ये ॲडमिशन मिळू शकते, नंबर एक. नंबर दोन, आणि तिथे तुम्ही हुशारी दाखवली तर तुम्ही वरती पण जाऊ शकतात. नंबर दोन, नॅशनलाइज बँका तर तो आपला काय गव्हर्नमेंटचा तो स्टिरिओटाईप हे आहे की त्यांनी त्याच्यामध्ये ओपन बँकिंगच्या परीक्षा देऊन त्यांनी पास होऊन त्यांनी बँकेत नोकरी करावी, आणखीन मग त्यांनी त्याच्यानंतर सी ए आय बी बँकांच्या इंटरनल परीक्षा देऊन वरती बढती जावी. त्याच्यामध्ये रिझर्वेशन हे ते सगळ्या गोष्टी येतात ज्या ह्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये येणार नाहीत. कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो बँकिंग कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये, कारण कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये खरोखर नॉलेजेबल माणसं किती आहेत हा एक फार मोठा विषय आहे. म्हणजे ज्याला साधारणपणे ज्या ज्याची स्वतःची शेती आहे आणखीन स्वतःचं गाव सोडून त्याला जायचं नाही आहे, तो कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये खूप छान काम करू शकतो आणि ती एक साईड बाय साईड कन्सल्टन्सी पण करू शकतो. स्थानिक तुम्हाला ज्या संस्था आहेत, पतपेढ्या आहेत किंवा त्या विशेष काय म्हणतात त्याला शेतकऱ्यांच्या संस्था असतात, तर ह्या लोकांना तुम्हाला मार्गदर्शन पण करता येऊ शकतं. तसंच कॉपरेटिव्ह लॉ माहिती असल्याकारणामुळे इतर कॉपरेटिव्ह सेक्टर आहे जसं दुधाचं आहे वगैरे, तर त्याचा जो कायद्याचा अभ्यास करून तुम्हाला तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे एल एल बीच व्हायला पाहिजे अशातला भाग नाही, पण तुम्ही करू शकतात त्याच्यामध्ये. म्हणजे हा एक भाग झाला. त्याच्यानंतर बी कॉम बी कॉम झाल्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं सी ए सी एस करता येतं. सी ए सी एस केलं तर काय तुम्हाला स्काय is the limit, काय म्हणजे तुम्हाला नोकरी तर तुम्हाला चांगली मिळूच शकते आणि सी एसबरोबर तुम्ही लॉ केलं तर तुम्हाला आणखीन त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे बी कॉम करता करता तुम्ही आता आताच बी कॉम झाल्यानंतर काय, तर बी कॉम झाल्यानंतर तुम्हाला एम कॉम करता येतं, एम बी ए करता येतं. एम बी ए फायनान्समध्ये तुम्हाला वेगळे वेगळे टॉपिक्स आहेत, वेगळ्या वेगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही काय काय का तुम्हाला फायनान्समधलं जसं मी तुम्हाला सांगितलं की फोरेक्स मॅनेजमेंट आहे, म्युच्युअल फंड्स आहेत, प्युअर फायनान्स आहे, स्टॉक एक्सचेंज आहेत, ह्या वेगळ्या वेगळ्या स्पेशलायझेशन्स आहेत. आणि ह्या वेगळ्या वेगळ्या स्पेशलायझेशन म्हणजे जसं M B B S doctor झाला की तो एम डी किंवा एम एस करताना तो एकाच गोष्टीचं सा सा सत सातत्याने ऑपरेशन्स किंवा अभ्यास करत असतो. काय कारण आणि मग तो त्याचा स्पेशालिस्ट होतो, कार्डिओलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, ते दोन अडीच वर्ष तो सतत त्याचा अभ्यास करत असतो. तसंच हा विषय आहे. तर अजून आपल्याकडे तेवढं हे आलेलं नाही आहे, पण परदेशामध्ये आणि परदेशामध्ये बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. आणखीन आपल्यामध्ये प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज ज्या आहेत या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये हा खूप मो चांगल्यापैकी म्हणजे आता हो पण आता हे सब्जेक्ट्स यायला लागलेले आहेत. पण प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या फीज खूप महाग आहेत, त्यामुळे प्रत्येकाला ते अफोर्ड करता येतं अशातला भाग नाही. म्हणून माझा एक सिन्सिअर सजेशन आहे की ज्यांच्याकडे पैसे कमी आहेत काय पण हुशारी आहे, आयुष्यात काहीतरी करायचं आहे, तर त्यांनी बी कॉम करताना ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे एक ध्येय ठेवलं पाहिजे की काय करायचं म्हणून. म्हणजे माझे एक मित्र आहेत गुजरातमधले, माझे वर्गमित्र होते, आम्ही वर्गात होतो एका, तर त्याची म्हणजे अभ्यास फार क करायचं हे नव्हतं त्याला, पण त्याला पैसे कमवायचे होते. त्याचे वडील फार म्हणजे व्यवसाय होता त्यांचा, गुजराती होते, व्यवसाय होता त्यांचा, पण त्या व्यवसायामध्ये फार पैसे मिळायचे अशातला भाग नाही. पण ह्या माणसं ह्या मुलांनी, माझा वर्गमित्र तो आज गुजरातमधला एक टॉपचा ब्रोकर आहे तो. या माझ्या मित्रांनी जेव्हा बी कॉमला ॲडमिशन घेतली त्यावेळेस कॉलेजच्या समोरच स्टॉक एक्सचेंज होतं, बडोदा स्टॉक एक्सचेंज त्यावेळेस. त्या स्टॉक एक्सचेंजमध्ये त्यांनी एका चांगल्या नामांकित बिल ब्रोकरकडे त्यांनी नोकरी करायला सुरुवात केली. आणखीन त्याच्याकडनं तो खूप शिकला. त्यांनी बी कॉम एम कॉम केलं आणि एम कॉम होईपर्यंत तो खूप मोठा माणूस झाला होता. म्हणजे तिथे नोकरीमध्येच तो खूप त्याला प बढती मिळाली होती. आणि एम कॉम झाल्यानंतर लगेच त्या मुलानी त्यांनी एक स्वतःचं घर घेतलं. म्हणजे बघा तुम्ही, वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षी त्यांनी एक चांगला, जिथे तो दो वन रूम किचनमध्ये, वन बेडरूम हॉल किचनमध्ये राहत होते एका जुन्या गल्लीमध्ये वगैरे, तर बडोद्यातल्या एका पॉश एरियामध्ये त्यांनी एक चांगला थ्री बी एच केचा फ्लॅट वयाच्या तेविसाव्या वर्षी घेतला. अत्यंत कौतुकास्पद आहे. पण त्याचं ध्येय होतं की मला शेअर ब्रोकर व्हायचं आहे. तसंच तुम्हाला काहीतरी ध्येय पाहिजे की तुम्ही, आणि तुम्हाला सांगतो टॅक्सेशनमध्ये भरपूर पैसे आहेत, टॅक्सेशनमध्ये भरपूर पैसे आहेत. म्हणजे मला, मी एकदा राम जेठमलानींना भेटलो होतो काही वर्षापूर्वी, म्हणजे एक वीस एक वर्षापूर्वी भेटलो होतो मी त्यांना, जास्त असेल तर. त्यावेळेस त्यांनी, मी त्यांना विचारलं होतं, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की दोनच गोष्टीमध्ये सगळ्यात जास्ती पैसा आहे, एक क्रिमिनल लॉ आणि एक टॅक्सेशन लॉ. आणि तुम्हाला एखाद्या माणसाचा टॅक्स वाचवता येत असेल किंवा म्हणजे जास्त हे न करता, किंवा तुम्हाला त्याच्यातल्या त्या पळवाटा माहिती असतील तर तुम्हाला खूप लोकांना म्हणजे खूप लोकं तुमच्याकडे सल्ला म्हणजे तुम्ही नुसतं सल्ला द्यायचेसुद्धा पैसे घेऊ शकतात. तसंच चांगल्या चार्टर्ड अकाउंटंट्सना चांगले ऑडिटर्स पण लागतात. तर तुमची तुम्ही चार् चार्टर्ड अकाउंटंट नसलात पण एक उत्तम ऑडिटर असेल, कारण ऑडिटरची नजर फार तीक्ष्ण असायला लागते. ते तुम्ही कुठून म्हणजे कुठे चोरी पकडायची किंवा कुठली चोरी सोडायची किंवा कुठली सो चोरी धरायची हे ज्याला ज्ञान असेल ना, तर तुम्हाला ऑडिटची कामं भरपूर मिळू शकतात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ऑ याची काय म्हणतात त्याला, कॉपरेटिव्ह ऑडिट्सची एक परीक्षा आहे, ती परीक्षा तुम्ही समजा दिलीत तर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप प्रचंड काम मिळू शकतं, तुम्हाला प्रचंड काम मिळू शकतं तुम्हाला. त्यामुळे ह्या तुम्ही गोष्टी के केल्यावर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल. तुम्ही म्हणजे ध्येय ठरवून तुम्ही कॉमर्स करू शकता आणि कॉमर्समध्ये प्रचंड स्कोप आहे आणि सगळ्यांना कॉमर्स लागतं. म्हणजे आता ह्याच्यामध्ये असं पण आहे की काही लोकांना अकाउंटंट ठेवायला जमत नाहीत, तर तुम्ही हे तुम्हाला अकाउंटिंग चांगलं करता येत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या दुकानांमध्ये जाऊन, वेगवेगळ्या संस्थांमध्ये जाऊन तुम्ही त्यांचं अकाउंटिंग करू शकतात आणि तुम्हाला दोन हजारापासनं ते अगदी वीस बावीस हजारापर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकतात. संस्था किती मोठी आहे काय आहे, पण तुम्हाला समजा आठवड्यातून आठवड्यातनं एकदा जाऊन तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार असतील आणि अशा तुम्हाला समजा महिन्यातून शंभर संस्था मिळाल्या, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही जाऊन हिशोब लिहून शंभर संस्था मिळाल्या तुम्हाला, तर तुम्ही दोन लाख रुपये महिना कमवू शकता आणि मिळवू शकतात. कारण ह्याच्यामध्ये सचोटी ही फार महत्त्वाची आहे. ह्याच्यात सचोटी ही फार महत्त्वाची आहे आणि सचोटी हे आपलं ब्रीद आहे, म्हणजे ही आपली आयडेंटिटी आहे काय. त्यामुळे सचोटी ही आपली आयडेंटिटी असल्याकारणामुळे आपण अकाउंटिंग चांगलं करायला काही हरकत नाही. म्हणजे हा अकाउंटिंग झाला, टॅक्सेशन झालं, सेल्स टॅक्स झालं तुम्हाला, सॉरी टॅक्सेशन झालं, तुम्हाला स्टॉक एक्सचेंज सांग समजून सांगितलं, ऑडिट समजून सांगितलं तुम्हाला मी, तसंच ऑडिट समजून सांगून सांगितलं तुम्हाला. तसंच तुम्ही याच्यानंतर लॉ पण करू शकतात. ते मी लॉच्या ह्याच्या वेळेस जेव्हा बोलेल तेव्हाच मी तुम्हाला सांगेल काय. पण हा हे वेगळे वेगळे हे. आणि मग बी कॉम झाल्यानंतर तुम्हाला एम बी ए करायचं म्हटलं तर एम बी एला पण तुम्हाला वेगळे वेगळे सब्जेक्ट आहेत. पुढच्या वेळेस कधी आपण एम बी एवर जेव्हा मॅनेजमेंटवर बोलू त्यावेळेस एम बी एच्या ह्या सब्जेक्ट्सवर आपण सगळ्यांना बोलू किंवा त्याच्यातला एक्सपर्ट कोणी बोलवता आला तर आपण त्याच्यातला एक्सपर्टसुद्धा आपण बोलवूयात काय. आणि एक्सपर्ट करून तुमच्यापैकी कोणी एक्सपर्ट असतील आणखीन जो त्याचं ज्ञान मा इथे याच्यावर लोकांना देईल द्यायची त्याची तयारी असेल तर त्यांनी अवश्य माझ्याशी संपर्क साधावा काय. आणखीन मी त्याचं इथे व्हिडिओ त्याचा मी प्रदर्शित करेल. बोलण्यासारखं बरंच काही आहे, वेगवेगळ्या विषयांवर आपण वेगवेगळ्या वेळेस बोलूच आपण काय. पण आज जो बारावीनंतरचा जो सायन्स झालं, आज कॉमर्स झालं, उद्या परवा आपण आर्ट्स आणि आर्ट्स लॉ आणखीन त्याच्यानंतर आपण हे कॅटरिंग हा विषय हे विषय आपण घेऊयात. आज एवढंच, धन्यवाद.